मार्गशीर्ष महिन्यात प्रतिपदेपासून ते षष्ठीपर्यंत खंडोबाचा यात्रोत्सव साजरा केला जातो. ज्या दिवशी उत्सवाची सांगता होते त्या षष्ठी तिथीला चंपाषष्ठी असं म्हणतात. मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचं कुलदैवत आहे. त्यामुळं घरोघरी चंपाषष्ठी निमित्त आपल्या कुळातील परंपरेप्रमाणे तळी भरली जाते. चंपाषष्ठीला तळी भरणं हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार आहे. त्यामुळं चंपाषष्ठीला बहुतांश घरोघरी तळी भरतात. तळी भरणे हा कुटुंबातील एक कुळाचार आहे. त्यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा यामध्ये सहभाग असतो. तळी भरण्यासाठी जमिनीवर बसून कलश, विड्याची पानं, सुपारी, देवाचा टाक, भंडारा ठेवून कुटुंबातील सदस्य डोक्यावर टोपी घालून तळी भरतात.
हर हर महादेव चिंतामण मोरया भैरवा सर्व
देऊरका जोडा देवटाई उजडा भक्ती जजुरा निया घोडा पावणे तोडा कमरी दोडा सोन्याचा तुरा अंगावर शाल सदा हिलाल देव मल्हार शिकार करी देवजा हिरी मायच्या सुंदरी आरती करी देव वाडी नाना परी बोल
उभी ठेव खाली. देवानो टाक.
हर महादेव चिंतामण मोरया बरोबर चांदोबा चंद्राची देऊरका जोडा देवटाई उजडा भक्ती जजुरा निया घोडा पावणे तोडा कमरी दोडा सोन्याचा तुरा अंगावर शाल सदा हिलाल देव मल्हार शिकार करी देवजा हिरी मायच्या सुंदरी आरती करी देव वाडी नाना परी बोल.
बस झालं.
चलो.